शाळे येथे डॉक्टर Khadrapure म्हणून जे भारती हॉस्पिटल चालवत होते, या हॉस्पिटलमध्ये जे कथित वैद्यकीय गर्भपात करण्यात आलेले आहेत, या गुन्ह्याचा गंभीर तपास आम्ही करत आहोत आणि अतिशय गांभीर्यानं याच्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट, SP साहेब आणि जिल्हा आरोग्य अधिकारी, मी स्वतः Civil Sergeon, हे सर्व जातीनं तपास करत आहोत. याच्यामध्ये दोन तीन गोष्टी वैद्यकीयदृष्ट्या अत्यंत गंभीर स्वरूपाच्या घडलेल्या आहेत. एक म्हणजे हा डॉक्टर होमिओपॅथी असून सुद्धा तो ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करत आहे असं एक आढळून आलेलं आहे. याच्याशिवाय गर्भपात करत असल्याची काही पुरावे सापडलेले आहेत आणि याच्यामध्ये जी गर्भपातासाठी जी यंत्रणा राबत होती ती या हॉस्पिटलच्या तळघरामध्ये काही अत्यंत संशयास्पद असे वातावरण आढळून आलेलं आहे. याच्यासाठी बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टची या डॉक्टरनं परमिशन घेतलेली नाही, त्यामुळे बॉम्बे नर्सिंग होम ॲक्ट 1949 या कायद्याच्या कक्षेत त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल होतील.